maharashtra राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित दिली पाहिजे, यांसह विविध मागण्यांकरिता maharashtra राज्य एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं आजपासून बेमुदत संप पुकारण्यात आलाय. तर maharashtra राज्यभर एस टी कामगारांनी बेमुदत संप पुकारला असून यात ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव बस आगारासह कामगारांनी धरणे आंदोलन एस टी बंद करत सुरू केलं. शेवगाव येथे एस टी बंद करून धरणे आंदोलन सुरू असतानाही शेवगाव बस आगारात प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. एस टी कर्मचारी व कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा द्या, सुधारित जुलमी शिस्त आणि आवेदन कार्यपद्धतीत बदल करा. विद्यमान एस टी कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना आणि सेवानिवृत्तांना व त्यांच्या पत्नी सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न करता वर्षभराचा पास मोफत द्या. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीतील उर्वरित रक्कम त्वरित अदा केली पाहिजे. मूळ वेतनात वाढ दिलेल्या पाच हजार, चार हजार आणि दोन हजार पाचशेमुळे झालेल्या विसंगती दूर करण्यासाठी सरसकट पाच हजार रुपये वाढ द्या. यांसह विविध मागण्यांकरिता एस टी कामगारांनी बेमुदत संप पुकारलाय. एस टीच्या या संपामुळे शाळकरी मुलं, वृद्ध नागरिक आणि प्रवाशांचे हाल झालेत. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today twenty four, Shevgaon, Ahmednagar.
Maharashtra राज्य एस टी कामगार कृती समितीच्या वतीने आज राज्यभर धरणे कार्यक्रम चालू आहे. ती गेल्या तीन महिन्यापूर्वी maharashtra शासनाला, maharashtra सरकारला एस टी कामगार राज्य कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले होते की एस टी कामगार संपावर जाणार आहेत, परंतु maharashtra सरकारने लेखी आश्वासन दिले की वीस सातला एस टी कर्मचाऱ्याच्या संदर्भात बैठक घेतली जाईल, परंतु maharashtraच्या मुख्यमंत्र्याने, उपमुख्यमंत्र्याने, गृहमंत्र्याने, परिवहन मंत्र्याने कोणत्याही पद्धतीची बैठक वीस सातला न घेतल्यामुळे आज तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्यभर maharashtra राज्य एस टी कामगार कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचे रूपांतर आज जर कोणत्याही पद्धतीचा कामगाराच्या प्रश्नाबाबतीत तोडगा निघाला नाही तर maharashtra राज्य कृती समितीच्या वतीने उद्यापासूनचा बेमुदत संप हा या ठिकाणी महाराष्ट्रभर राहणार आहे. त्याचबरोबर किमान वेतन, वेतनातली वाढ, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार अशी कर्मचाऱ्यात विसंगती न करता सरसकट पाच हजार रुपयांनी सर्व कर्मचाऱ्यांना समान वेतन देण्यात यावं.